बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला लव लावू, नंदाच्या बाळयाने केला लव लावू.
सगळ्यांनी प्रतिसाद द्या.
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. कल्पनेची सासू हिचा बहुतची जाचू, कल्पनेची सासू हिचा बहुतची जाचू. देह भाव ठेवून पायी ब्रह्मपदी नाचू, देह भाव ठेवून पायी ब्रह्मपदी नाचू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. सर्व गर्व सोडून बाई चला हरिपासी, द्वैत भाव ठेवून पायी हरी रूप होशी. सर्व गर्व ठेवून बाई चला हरिपासी, द्वैत भाव ठेवून पायी हरी रूप होशी. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू.
पिल्लू इकडे की बाबांजवळ. दुध्या.
एका जनार्दनी विश्व व्यापक हा देव, एक जनार्दनी विश्व व्यापक हा देव. एक एक पाताव गे स्वप्नवर्ती भाव, एक एक पाताव गे स्वप्नीवर्ती भाव. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला लव लावू, नंदाच्या बाळयाने केला लव लावू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू.
शांत जरा, हलवू नको.
बंद कर, बंद कर.
चालू झालं.